नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. धुळ्यात दिवसेंदिवस वाढतंय चोऱ्यांचं प्रमाण, पोलीस प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी. Dhule तालुक्यातील गोताणे येथील समाधान महाराज यांच्या मार्गदर्शनाने मार्गस्थ झाला आई सप्तशृंगी देवीचा रथ. घरफोडी करणाऱ्या चोरट्यास Dhule एलसीबी पथकाकडून बेड्या. Dhule येथील श्री पंचमुखी हनुमान मंदिरात राम जन्मोत्सव उत्साहात साजरा. शिरपूरच्या मानाचा रथाचे धुळेकरांकडून उत्साहात स्वागत. धुळ्यातील प्राचीन श्री पंचमुखी हनुमान मंदिरात राम जन्मोत्सव निमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. धुळ्यात विश्वस्तांची कार्यशाळा संपन्न. साक्री तालुक्यातील इंदवे येथे आई इंदाई देवीचा यात्रा उत्सव निमित्त कुस्ती दंगल संपन्न. वणीगडाकडे रवाना होणाऱ्या भाविकांना धुळ्यातील दानशूर व्यक्तींकडून महाप्रसादाचं वाटप. ऐन सणासुदीच्या पार्श्वभूमीवर चोऱ्यांचे प्रमाण वाढत असल्याने धुळेकरांमध्ये चांगलाच नाराजीचा सूर उमटत आहे. आज देखील Dhule शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या बिलाडी रोडवरील सुगंध आकर्षण सोसायटीत राहणाऱ्या एका धुनीभांडी करणाऱ्या महिलाच्या घरी चोरी झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे महिलेवर मोठं आर्थिक संकट कोसळलं आहे. पोलीस प्रशासनाने चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी धुळेकर करतायत.
हाताचे दोन हात करून पोटाची खळगी भरणाऱ्या धुळ्यातील एका धुनीभांडी करणाऱ्या महिलेच्या घरी चोरी झाल्याने महिलेवरच नव्हे तर संपूर्ण परिवारावर आर्थिक संकटाचा डोंगर कोसळलाय. उषाबाई गोविंद मेटकर अशा या धुनी भांडी करणाऱ्या महिलेचं नाव आहे. ही महिला सकाळपासून ते दुपारी तीन ते चार वाजेपासून धुनी भांडी करण्यात जात असते व या कामातून मिळणाऱ्या पैशांवर आपली आणि आपल्या परिवाराची पोटाची खळगी भरून संसाराचा गाडा चालवीत असते. आपल्या आणि परिवाराच्या पुढील वाटचालीस येणाऱ्या अडचणी व आदी कामांसाठी पैसे लागतील या हेतूने सदर महिलेने कामातून मिळालेले पैसे घरात घरातील एका कपाटात साठवून ठेवले होते. मात्र नियतीला हे मान्य नसल्याने काल रात्री काळाची सावली पडत काही संधी साधू चोरट्यांनी भर रात्रीची संधी साधत घराचा कडी कोयंडा तोडून घरातील कपाटात ठेवलेले पैसे चोरून नेत पवारा केला. या संदर्भाची घटना आज सकाळी उघडकीस आल्याने उषाबाई मेटकर यांच्यासह परिवारातील सदस्यांना अश्रू अनावर झालेत. कारण चोरी झाल्यामुळे आपल्यावर आलेले आर्थिक संकट पुढे कसे पेलायचे याकडून या सदस्यांनी दुःखाचा हंबरडा फोडला होता. संकटांना सामोरे जाऊन हाताचे दोन हात करून मिळवलेले पैसे आपल्याला मिळावेत या आशेने उषाबाई मेटकर या महिलेने देवपूर पोलीस स्टेशन येथे माहिती दिली होती व पोलीस पथकही घटनास्थळी दाखल होऊन या संदर्भाची चौकशी करून चोरट्यांचा शोध घेत आहेत. मात्र एका धुणीभांडी करणाऱ्या महिलेचं आर्थिक संकट आणि दुःख लक्षात घेत काही दानशूर व्यक्तींनी सदर महिलेला आर्थिक मदत करावी अशी मागणी सुज्ञ धुळेकरांमधून केली जात आहे.
हां.
कल्पना प्रकाश. माझं एक लाखाचं सोनं पण गेलंय दादा आणि त्याच्यामध्ये माझे एक लाख रुपये पण गेलेले.
कुठे राहता, काय राहता तुम्ही, कशा केव्हा चोरी झाली?
ते आम्ही इथेच राहतो एकता नगरला,
Sugandha society society Biladi road,
सुगंध आक्रोश society, पस्तीस number plot number.
Biladi road, Dhule.
रात्री झोपायला गेली, आईला घेऊन चली, जीव घाबरत होता म्हणून रात्री झोपायला गेली. त्याच्यानंतर तीन चार वाजताच झालेले, चार वाजता पाणी आलं तर मी बघायला आली तर नुसता दरवाजा लोटलेला होता माझा. कुलूप मारून येतो आम्ही, दरवाजा लोटलेला होता. पाहिलं तर असं झालं. लगेच मी आईला उठवायला गेली. चार वाजेपासून आमची कलकल चालू आहे.
पोलिसांना
आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, रिपोर्ट केली देवपूर पोलीस स्टेशनला. सगळं काही ट्रीटमेंट चालू आहे त्यांच्यावाल्या, सगळं करतायत ते.
पोलिसांना.
Dhule तालुक्यातील गोताणे येथील विठू साई स्लॅब कन्स्ट्रक्शनचे मालक तथा आई सप्तशृंगी देवीचे परमभक्त समाधान महाराज उर्फ समाधान वेडू हाके यांचा मानाचा रथ यंदाही आई सप्तशृंगी देवीच्या गडाकडे मोठ्या उत्साहात मार्गस्थ झाला. चलो बुलावा आया है माताने बुलाया है यासह विविध गीतांच्या तालावर भगवा ध्वज हातात घेत भाविकांची मोठी हजेरी या पायीवारीत दिसून आली. वणीगडावरील श्री सप्तशृंगी देवीच्या चैत्रोत्सवासाठी भाविकांची पावले गडाकडे वळू लागले आहेत.
त्यात शहरासह जिल्ह्यातील अनेक भाविक गडाकडे मार्गस्थ झाले आहेत. आज देखील Dhule तालुक्यातील गोताणे येथील समाधान महाराज उर्फ समाधान वेडू हाके यांचा मानाचा रथ देखील आई सप्तशृंगी देवीच्या गडाकडे मार्गस्थ झाला. यानिमित्त सकाळी आई सप्तशृंगी देवीची महाआरती करण्यात आली. आरतीचा मान गावातीलच भाविक शंकर दगा पाटील व त्यांच्या पत्नी यांना देण्यात आला. तर रात्री आरतीचा मान सडगाव येथील रथाचे मानकरी बापू ज्ञानेश्वर वाघ व त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते करण्यात आली होती. काही सप्तशृंगी देवीचे मार्गस्थ झाल्याने महिला भाविकांनी आई सप्तशृंगी देवीचा एकच जागर करीत आपलं नृत्य सादर केलं होतं. तर काही भाविकांतर्फे पायी जाणाऱ्या भाविकांसाठी नाश्त्याचेही वाटप करण्यात आले होते. प्रतिवर्षाप्रमाणे निघणाऱ्या या रथात चाळीस ते पन्नास वाहनांचा समावेश होता. पायी जाणाऱ्या भाविकांसाठी कुठलीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी समाधान महाराज यांच्यातर्फे दोन आयशर थंडगार पाणी पाऊच, सरबत, नाश्ता, जेवणाचे आदी जीवनावश्यक वस्तूंची उपलब्धता करून देण्यात आली होती. या रथयात्रेत गोताणे गावासह पंचक्रोशीतील अबालवृद्धांसह महिला पुरुष यांनीही मोठा सहभाग नोंदवला होता. समाधान महाराज हे सामाजिक धार्मिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. विशेष बाब म्हणजे आई सप्तशृंगी देवीच्या सेवेत निरंतर काम करीत असल्याने ते दरवर्षी नवरात्र उत्सव तथा चैत्र पौर्णिमेला आईचा मोठ्या प्रमाणात जागर करीत असतात. गेल्या अकरा वर्षापासून वणीगडावरील श्री सप्तशृंगी देवीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करीत आहेत. यावर्षी देखील भव्य दिव्य अशा स्वरूपात देवीचा रथ वणीगडाकडे मार्गस्थ झाला. या डीजेच्या तालावर देवीचे विविध गाणी वाजवून सहभागी भाविकांनी देवीचा एकच जयघोष केला होता. रथ निघण्यापर्यंत गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत सहकार्याची भूमिका बजावली होती. गावातील असंख्य महिला भाविकांनी रथाचे पूजन करून दर्शनाचा लाभ घेतला होता. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन परिसरात झालेल्या घरफोड्यातील आरोपीच्या एलसीबीच्या पथकाने मुसक्या आवळल्या असून एक पसार झालाय. संशयित आरोपींकडून शहाण्णव हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन परिसरातून घरातून सोन्याचे दागिने व रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याबाबत फिर्याद नोंदविण्यात आली होती. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या माहितीनुसार धुळ्यातील अंबिका नगरातील रिहान उर्फ पोपण्या फरीद पठाण वय एकोणावीस या तरुणाला ताब्यात घेऊन त्याने हा गुन्हा त्याच्या साथीदार फैजान उर्फ इन्या मुजमिल अन्सारी वय पंचवीस राहणार हाजीनगर इसार मस्जिदजवळ Dhule याच्यासोबत केल्याची कबुली दिली. Dhule शहरातील प्रसिद्ध असे धार्मिक स्थळ असलेल्या श्री पंचमुखी हनुमान मंदिरात श्रीराम जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. यानिमित्त धार्मिक पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम साजरा करण्यात आला होता. भाविकांनी याचा मोठा लाभ घेतला.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांचा काल जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान श्रीराम जन्माच्या निमित्ताने शहरासह परिसरातील विविध श्रीराम मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. Dhule शहरातील पांझरा नदीकाठी वसलेल्या श्री पंचमुखी हनुमान मंदिरातही विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. मंदिराचे विश्वस्त शिवप्रसाद सत्यनारायणजी शर्मा गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. या धार्मिक कार्यक्रमात महिला पुरुष भाविक भक्तांचा मोठा सहभाग दिसून आला होता. दरम्यान दिनांक बारा एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव असल्याने या निमित्ताने मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शिरपूर येथील मानाचा रथ आई सप्तशृंगी देवीच्या गडाकडे मोठ्या उत्साहात रवाना झाला. या रथाचे आज धुळ्यात आगमन झाले होते. यानिमित्त धुळेकर भाविकांतर्फे रथाचे पूजन व स्वागत करण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील नांदूर येथील आई सप्तशृंगी देवीच्या यात्रेला चैत्र पौर्णिमेला सुरुवात झाली आहे. या यात्रेला खानदेशातून असंख्य भाविक भक्त पदयात्रेच्या माध्यमातून जात असतात. याचाच भाग म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रख्यात असलेल्या शिरपूर येथील मानाचा रथ देखील आई सप्तशृंगी देवीच्या गडाकडे यावर्षीही रवाना झाला. मानाच्या रथात हजारो भाविकांनी सहभाग नोंदवून पदयात्रेच्या माध्यमातून गडाकडे रवाना झाले आहेत. या रथाचे आज धुळ्यात आगमन झाल्याने धुळेकरांच्या वतीने रथाचे पूजन करून स्वागत करण्यात आले. तसेच अधिक माहिती जय माता दी पदयात्रा समिती शिरपूरचे अध्यक्ष आबाभाऊ चौधरी यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली.
शिरपूर ते आई सप्तशृंगी गडावर दरवर्षी पदयात्रा, रथयात्रा, या मानाचा रथ आजीबाबांचा हे वर्ष तेवीसवं. आम्ही दरवर्षी रामनवमीपासून तर शिरपूरून निघतो. दशमीला आपल्या धुळ्यात आमचं प्रतापन झालं. उद्या मालेगावाला एकादशीला, परवा बारसला ब्राह्मणगाव सटाणा, तेरसला कळवण आणि चौरसला आपल्या खानदेशाची यात्रा आई सप्तशृंगीच्या गडावर अकरा तारखेला भरणार. त्याच्यासाठी चौरसला आम्ही गडावर पोहोचू. आणि यावर्षी एवढ्या उन्हात सुद्धा आई भगवतीच्या भक्तीसाठी पूर्ण खानदेशातून हजारोच्या संख्येने काल लोक पदयात्रे पदयात्रा सुरू केली आहे. तरी चैत्रोत्सवाच्या या महोत्सवामध्ये सगळ्या खानदेशी बांधवांना मानाच्या रथ आयोजक जय माता दी पदयात्रा समिती आणि अध्यक्ष आबाभाऊ चौधरी यांच्या मार्फत सगळ्या.
Dhule शहरातील पांझरा नदी किनारी असलेल्या प्राचीन श्री पंचमुखी हनुमान मंदिरात दरवर्षाप्रमाणे हनुमान जन्मोत्सव सोहळा येत्या बारा एप्रिल रोजी साजरा करण्यात येणार असून त्यानिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
बारा एप्रिल रोजी सायंकाळी पाच ते सात वाजेच्या दरम्यान हनुमान चालिसा व रामरक्षा स्तोत्र पठण, तर नऊ व दहा एप्रिल रोजी अखंड रामायण पाठाचे आयोजन करण्यात आले. अकरा एप्रिल रोजी दुपारी चार ते सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान सुंदरकांड पाठ, छप्पन्न भोग, महाप्रसाद व रात्रभर भजन कीर्तन होणार आहे. शनिवारी बारा एप्रिल रोजी पहाटे पाच वाजता भजन व सकाळी सहा वाजता जन्मोत्सव व आरती व बालभोग लावण्यात येणार आहे. सायंकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत महाभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी ज्या भाविकांना भंडाऱ्यासाठी काही देणगी द्यावयाची असेल त्यांनी पंचमुखी हनुमान मंदिराचे पुजारी शिवप्रसाद सत्यनारायणजी शर्मा यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या निर्देशानुसार शंभर दिवस कृती आराखडा अंतर्गत धर्मदाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई व धर्मदाय सह आयुक्त नाशिक विभाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय व Dhule जिल्हा धर्मदाय वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने विश्वस्तांची कार्यशाळा Dhule शहरातील ज्येष्ठ नागरिक संघ कार्यालय या ठिकाणी पार पडली. महाराष्ट्र राज्य मुंबई व माननीय धर्मदाय सह आयुक्त नाशिक विभाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय व Dhule जिल्हा धर्मादाय वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विश्वस्तांची कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेत दहा ते अकरा दरम्यान नाव नोंदणी करण्यात आली. त्याचबरोबर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळेस कार्यक्रमाचे प्रास्ताविक निरीक्षक श्री धम्मपाल इगवे यांनी केले, तर अकरा ते एक दरम्यान विश्वस्तांचे अधिकार, कर्तव्य आणि जबाबदारी या संदर्भात ॲडव्होकेट देवेंद्र बी शिरोडे यांनी सखोल असे मार्गदर्शन केले. यानंतर सार्वजनिक न्याय नोंदणी कार्यालयात अर्ज करताना घ्यावयाची दक्षता या संदर्भात ॲडव्होकेट विश्वनाथ देशमुख यांनी मार्गदर्शन केले, तर अंदाजपत्रक व लेखा परीक्षण अहवाल मार्गदर्शन ॲडव्होकेट दिलीप मिस्त्री यांनी मांडले मार्गदर्शन केले. तसेच धर्मदाय रुग्णालय योजना मार्गदर्शन श्री धम्मपाल इगवे निरीक्षक यांनी केले. संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठ व सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणावीस पन्नास विश्वस्तांसाठी मार्गदर्शन सहाय्यक धर्मदाय आयुक्त Dhule राजेंद्र कानडे यांनी केले. एक ते दोन दरम्यान धर्मदाय सह आयुक्त नाशिक विभाग विवेक सोनवणे यांनी या ठिकाणी सखोल असे मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन आनंद पंडित ठाकरे निरीक्षक यांनी आभार व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट प्रमोद दीक्षित, सर्व सभासद, सर्व कर्मचारी, सार्वजनिक व्यास नोंदणी कार्यालय तसेच कर्मचाऱ्यांसह मोठ्या संख्येने सर्वच जण पदाधिकारी विश्वस्त उपस्थित होते.
योजनेनुसार माननीय मुख्यमंत्री कार्यालय यांच्या आधिपत्याखाली सुरुवातीला वैद्यकीय मदत कक्ष स्थापन करण्यात आला होता. आज या मदत कक्षाचे नाव धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष असं करण्यात आलं आहे. आज आपल्यांना कुठल्याही महाराष्ट्र राज्यातील कुठल्याही धर्मदाय रुग्णालयामधून मदत घेण्यासाठी जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही स्वतःही अर्ज करू शकता आणि त्यासाठी ही प्रक्रिया सुलभ होण्यासाठी वैद्यकीय मदत कक्ष किंवा धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष यांच्यामार्फत मदत मिळण्यासाठी संबंधित धर्मदाय रुग्णालय, संबंधित धर्मदाय आयुक्त कार्यालय, जिल्ह्याचे जे कार्यालय आहे किंवा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी हेल्प डेस्क देण्यात आला आहे. कुठल्याही व्यक्तीला जर धर्मदाय रुग्णालयामधून मदत घ्यायची असेल, त्यांनी आपल्याकडे आवश्यक असलेले आजाराचे किंवा डॉक्टरांचं जे प्रिस्क्रिप्शन असेल ते आणि उत्पन्नासंदर्भात जेही त्यांच्याकडे पुरावा असेल, उत्पन्नाचा पुरावा दोन पुरावा असणे अपेक्षित आहे. पहिला म्हणजे एक तर त्याच्याकडे उत्पन्नाचा दाखला असावा. मान्य तहसीलदार कार्यालयाकडून त्यांनी अधिकृत उत्पन्नाचा दाखला घ्यावा. जर त्यांच्याकडे तो नसेल तर त्यांनी त्यांच्याकडे जी शिधापत्रिका असेल किंवा त्यांच्याकडे दारिद्र्य रेषेचा दाखला असेल, हा घेऊन आपण जर धर्मदाय रुग्णालय, धर्मदाय आयुक्त कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी गेलात तो तुम्हाला वैद्यकीय कक्षाच्या संकेतस्थळावर तो अर्ज भरला जाईल आणि तुम्हाला अठ्ठेचाळीस तासात मदत मिळणार म्हणजे मिळणार.
साक्री तालुक्यातील इंदवे ग्रामस्थांच्या पावन असलेल्या आई इंदाई देवीच्या यात्रोत्सवाला आज भव्य कुस्ती दंगलीचं आयोजन करण्यात आलं होतं. कुस्ती दंगलीत इंदवे गावासह पंचक्रोशीतील भक्तांनी मोठा सहभाग नोंदवला होता. साक्री तालुक्यातील इंदवे गावात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी इंदाई देवीचा यात्रा उत्सव दोन दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यात्रा उत्सव निमित्त गावासह पंचक्रोशीतील भाविकांनी सहभाग नोंदवून आई इंदाई देवीच्या दर्शनाचा लाभ घेतला. दरम्यान यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज भव्य कुस्ती दंगलीचे आयोजन करण्यात आले होते. या कुस्ती दंगलीत पंचक्रोशीतील विविध गावांमधील छोटे मोठे मल्लांनी सहभाग नोंदवला होता. कुस्ती दंगलीत विजेत्या मल्ल्यांना आयोजकांतर्फे स्टीलच्या भांड्यांचा आदी वस्तू भेट म्हणून देण्यात आले होते. कुस्ती दंगल पाहण्यासाठी इंदवे ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. दादाजी पाटील, इंदवे प्रतिनिधी. आई सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी भाविक वणीगडाकडे रवाना होत आहेत. यात भाविकांच्या सेवेसाठी Dhule शहरातील अनेक दानशूर व्यक्तींकडून ठिकठिकाणी अल्पोपहार, उसाचा रस, महाप्रसादाचं वाटप केलं जात आहे. Dhule येथील हर्षदा ट्रेडर्सचे मालक प्रमोद शंकर पाटील यांच्याकडूनही पायी जाणाऱ्या भाविकांना महाप्रसाद वाटप केला जात आहे. या महाप्रसादाचा लाभ भाविक घेताना दिसून येत आहेत. शहरासह जिल्ह्यातील असंख्य भाविक हे आई सप्तशृंगी देवीच्या वणीगडाकडे रवाना झाले आहेत. या पार्श्वभूमीवर पायी वारी करत जाणाऱ्या भाविकांसाठी धुळ्यातील अनेक दानशूर व्यक्तींकडून या भाविकांना ठिकठिकाणी महाप्रसादाचं वाटप केलं जात आहे. काही दानशूर व्यक्तींकडून चहा, नाश्ता, थंड पाण्याची बिसलेरी, औषधी आदी जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं जात आहे. Dhule शहरातील हर्षदा ट्रेडर्सचे मालक प्रमोद शंकर पाटील यांच्यातर्फेही गडाकडे पायी जाणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचं वाटप केलं जात आहे व या महाप्रसादाचा भाविक देखील उत्स्फूर्तपणे लाभ घेताना दिसून येत आहेत.
माझं फर्मचं नाव हर्षदा ट्रेडर्स, माझं नाव प्रमोद पाटील. माझं हे भंडार गडावरच्या सप्तशृंगी माता महाप्रसादाचं हे तेरा ते चौदा वर्ष चालू आहे.
काय असतं?
हजार पब्लिक जाते.
जाते दरवर्षी या ठिकाणी.
प्रसाद
अं, भात, अं, मसाले भात, लापसी वगैरे अजून दोन तीन आयटम राहतात.
किती दिवस?
कुठून सुरू?
अं, नवमीपासून तर एकादशपर्यंत चालू राहते.
पाच दिवस.
तीन तीन दिवसाचा कार्यक्रम राहतो हा महाप्रसादाचा.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. धुळ्यात दिवसेंदिवस वाढतंय चोऱ्यांचं प्रमाण, पोलीस प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी. Dhule तालुक्यातील गोताणे येथील समाधान महाराज यांच्या मार्गदर्शनाने मार्गस्थ झाला आई सप्तशृंगी देवीचा रथ. घरफोडी करणाऱ्या चोरट्यास Dhule एलसीबी पथकाकडून बेड्या. Dhule येथील श्री पंचमुखी हनुमान मंदिरात राम जन्मोत्सव उत्साहात साजरा. शिरपूरच्या मानाचा रथाचे धुळेकरांकडून उत्साहात स्वागत. धुळ्यातील प्राचीन श्री पंचमुखी हनुमान मंदिरात राम जन्मोत्सव निमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. धुळ्यात विश्वस्तांची कार्यशाळा संपन्न. साक्री तालुक्यातील इंदवे येथे आई इंदाई देवीचा यात्रा उत्सव निमित्त कुस्ती दंगल संपन्न.
वणीगडाकडे रवाना होणाऱ्या भाविकांना धुळ्यातील दानशूर व्यक्तींकडून महाप्रसादाचं वाटप. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.